नमस्कार फॅमिली, मी तुमची लाडकी सुवर्णाताई शितकल. आज आहे ना मी अ, धनगर मेंढ्या म्हणजे सांभाळणाऱ्या लोकांच्या विषयी थोडीशी माहिती देत आहे. खूप अं, आयुष्य म्हणजे खूप संघर्षाचं आहे. या आयुष्यामध्ये ना खूप म्हणजे काही गमवायचं आहे तर काही मिळवायचं आहे आणि सगळ्यांचंच आयुष्य स्ट्रगलबाज आहे. त्याच्यामुळं काही नाही. आता ह्यांना सकाळ सकाळी लवकर उठायचं, मेंढ्या चारायला न्यायच्या, अ, लोकांच्या वावरा वावराने न्यायचं. जर कुणाच्या बांधावरतून गेले तर त्यांची बडबड, त्यांची अं, खवळा खवळ म्हणजे असतात काही कुठं ठिकाणी त्यांच्या संगसुद्धा अन्याय होतो. म्हणजे मेंढपाड्यांचं जीवनसुद्धा सुखी नाही आणि त्यांना राहायलासुद्धा म्हणजे अं, घर नाही दार नाही, असे तो कुठं झोपडं बांधून राहतात. आणि मेंढऱ्यांना सुद्धा म्हणजे नाही का अं, खायला चारायला पावसाचं ठीक आहे, पावसाळ्यामध्ये असते चारा, पण उन्हाळ्याचं हिवाळ्या हिवाळ्याचं बी ठीक आहे, हिवाळ्यात बी चारा असतो, पण उन्हाळ्यामध्ये चारा नसतो. आणि आयुष्य म्हणजे खूप कठीण, म्हणजे वनवन हिंडायचं त- अं, आणि परत ते पाऊस ऊन वारा सगळं झेलायचं बघा. सगळ्यांचं आयुष्य काही सोपं नसतं, पण एका मेंढ्यापासून ते एवढी अं, त्यांची फॅमिली, त्यांचं कुटुंब बनवतात आणि एक जीवानी राहतात. म्हणजे असं एक पुढं जण असलं तर मेंढे सगळे त्यांच्या मागं लाईनीशीर, त्यांना सांगायला लागत नाही, त्यांना काय नाही, बरोबर मागं पद्धतशीर निघतात आणि बरोबर त्यांनी अं, खायला सुद्धा बरोबर व्यवस्थित खातात. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येकाची टेक्नॉलॉजी नियोजन तसं असते. मला म्हणायचं एवढंच आहे की आयुष्यात आलो आहे तर काहीतरी करा, रडत बसू नका, वाईट प्रसंगाचा सामना करा आणि काहीतरी घडा. कसं असतंय ना, प्रत्येकाचं आयुष्य ना अं, संघर्षमय आहे, अं, कुणाचं आयुष्य सुखाचं नाही आहे, फक्त धाडस पाहिजे. हां करा रे, चला हाय करा. बघा किती गोरे दिसले ना <laughs> कॅमेऱ्यात. मी आले होते आज व्हिडिओ बनवायला शेळीपालनाचा. आता तुम्ही बघून झालेला व्हिडिओ किती ना असं हे ना, अं, खूप आयुष्य खूप कठीण असतं, फक्त जगता आलं पाहिजे. आणि आयुष्यामध्ये प्रत्येक अं, सार सगळं सारखं नसतं, सगळं सारखं नसतंय. त्याच्यामुळे कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला मला कमेंटमध्ये नक्की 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 सांगा, नक्की सांगा, नक्की सांगा. या धनगराच्या बानूसाठी देव मल्हारी झाला, देव मल्हारी झाला, धनगर झाला.